कामगार हा कोणत्याही राष्ट्राचा कणा आहे. कामगाराशिवाय कोणतेही उद्योग, व्यवसाय, सेवा किंवा प्रशासन यशस्वी होऊ शकत नाही. जसे पृथ्वी नागाच्या फणीवर स्थिर आहे, तसेच कामगारांच्या अथक परिश्रमावर समाजाचा विकास टिकून आहे. महापालिकेच्या स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज दुरुस्ती, आरोग्य सेवा यासारख्या प्रत्येक क्षेत्रात कामगारांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. Solapur शहरात सुमारे बारा लाख नागरिकांचे आरोग्य, जीवनमान आपल्या कामगारांच्या कार्यक्षमतेवर आधारित आहे. त्यामुळे कामगार सुखी राहणे हे महत्त्वाचे असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. शहरामध्ये पायाभूत सुविधा चे काम मोठ्या प्रगतीने सुरू आहे. सर्वप्रथम आपला जो जलवाहिनी प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये एकशे सत्तर दशलक्ष घनमीटर क्षमतेचा जो आपला पाईपलाईनचा प्रोजेक्ट सुरू आहे तो अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्या एकशे दहा किलोमीटरपैकी जवळजवळ नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. हे काम लवकरच पूर्ण होऊन हा जो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला समर्पित करण्यात येणार आहे. त्यानंतर अमृत एक ड्रेनेजचं जे काम आहे ते त्यापैकी जो देसाई नगर येथील एकशे वीस एम एल डी क्षमतेचा एस टी पी जो आहे तो सुद्धा अंतिम टप्प्यात आहे आणि जवळजवळ दोनशे सेहेचाळीस किलोमीटरचं ड्रेनेजचं जाळं निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर Maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानामध्ये जवळजवळ दोनशे सात किलोमीटरची ड्रेनेज लाईन आणि देगाव या ठिकाणी एकोणपन्नास एम एल डी चा जो मलशुद्धीकरणाचा जो केंद्र आहे त्याला प्रकल्प मंजूर झाला आहे आणि पुढच्या वर्षी डिसेंबर दोन हजार सव्वीस अखेर हा प्रोजेक्ट पूर्ण करण्याची आमचं नियोजन आहे. त्याचबरोबर शासनानं नुकतंच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आम्हाला जे त्याला मंजुरी दिली असा आठशे ब्याण्णव कोटीचा जो पाण्याच्या वितरणाचा जो विषय आहे, जो आपल्या नागरिकांना, Solapur च्या नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाचा विषय आहे की ज्याच्यामुळे आपल्याला सध्या जे पाच किंवा सहा दिवसानंतर जे पाणी येतं ते आपल्याला डेली किंवा अल्टरनेट डे देण्यासाठी जे आपल्याला प्रयत्न करायचे त्याच्यासाठी जी वितरण व्यवस्था उभी करायची आहे त्याच्यासाठी त्याला प्राथमिक मंजुरी आहे ती आपल्याला शासनाने दिली. त्या सर्व सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्री आणि Maharashtra शासनाचा आभार व्यक्त करतो आणि तो प्रकल्प अतिशय लोकांच्या सहभागानं लवकरात लवकर कसा इम्प्लिमेंट करता येईल यासाठी आमची पुढची तयारी महापालिकेच्या वतीने असणार आहे. राष्ट्रीय वायू उपक्रमांना जवळजवळ शेहेचाळीस कोटीचा निधी मंजूर होता. त्यापैकी पंचवीस किलोमीटरचे रस्ते पुनर्निर्माण, चौक सौंदर्यीकरण व हरितपट्टी यांचे काम चालू आहे. वाहतूक सेवा सुधारणा यासाठी जवळजवळ शासनाकडून आपल्याला पी एम ई बस सेवा याच्यामध्ये इलेक्ट्रिकल बसेस जवळजवळ शंभर बसेस आपल्याला मंजूर झालेल्या आहेत आणि त्याचं काम, त्याच्या स्टेशन, चार्जिंग स्टेशन याचं काम लवकरच सुरू होईल आणि साधारणतः ह्या वर्षाच्या अखेरीपर्यंत आपल्याला ह्या बसेस टप्प्याटप्प्याने उपलब्ध होतील असं नियोजन आहे. शहरी नियोजन याच्यामध्ये जवळजवळ एकत्रित विकास आराखडा वीस वर्षाचा जो शहराचा विकास आराखडा आहे तो सध्या प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याच्यावर नागरिकांच्या हरकतीची सुनावणी सध्या सुरू आहे आणि लवकरच त्याची प्रक्रिया संपून शासनाला आम्ही त्याचा अहवाल सादर करू. आरोग्याच्या क्षेत्रामध्ये रक्षा प्रसूतीगृहामध्ये एक कोटी खर्च करून अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर क्षयरोगाच्या निर्मूलनासाठी जवळजवळ आता जी मोहीम, विशेष मोहीम राबवली गेली त्याच्यामध्ये दीड लाख लोकांची तपासणी करण्यात आली आणि तीनशे सत्तर नवीन क्षयरुग्ण या याच्यामध्ये आढळून आलेले आहेत. बावीस आरोग्यवर्धिनी केंद्र व नऊ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाने सुरू झालेले आहेत व उर्वरित जी कामं साधारणतः दोन महिन्यात पूर्ण करण्याचं आमचं नियोजन आहे. शहरामध्ये आपल्या कामगारांच्या मदतीनं विशेष स्वच्छ स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. यापुढेही शहरामध्ये स्वच्छता राहावी यासाठी आमचे विशेष प्रयत्न राहणार आहेत.
Integrated command and control centre जे आपल्या स्मार्ट सिटीचं एक पार्ट होतं ते आता सुरू आहे आणि त्याचा विशेषतः पाणी, ट्रॅफिक आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले लॉ अँड ऑर्डर असेल आणि असेल यासाठी त्याचा वापर नक्कीच होत आहे. त्याचबरोबर मनपातर्फे नागरिकांच्या तक्रारींसाठी एक नवीन ॲप तयार करत आहोत, ज्याच्यामुळं कालबद्ध पद्धतीने त्यांना उत्तर मिळेल आणि आमची जी पूर्ण यंत्रणा आहे त्याच्यामध्ये आमचे अधिकारी असतील ते नागरिकांच्या तक्रारींना वेळेमध्ये उत्तर देतील. स्व उत्पन्न महसुली वसुली यासाठी आम्ही एक विशेष मोहीम चालू करत आहोत. शहरामध्ये नागरिक बऱ्याच वेळा आमच्याकडे तक्रारी करत असतात की नागरिकांचं बांधकामातलं जे उल्लंघन आहे त्याचा तपासणी करण्यासाठी प्रॉपर्टीचा सर्वे, त्याचबरोबर ज्या प्रॉपर्टी आमच्या महसुली याच्यामध्ये आलेले नाही आहेत, म्हणजे तपास आकारणी झालेली नाही आहे, त्यासाठी विशेष साधारणतः पुढचे सहा महिने हा कंटिन्युअसली आमचा प्रॉपर्टी टॅक्स विभाग आणि बांधकाम परमिशन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प राबवला जाणार आहे. याच्यामध्ये ज्या प्रॉपर्टीचं असेसमेंट झालेलं नाही त्याचं असेसमेंट करणे आणि ज्या प्रॉपर्टी बांधकामाच्या परमिशनच्या बाहेर जाऊन बांधलेल्या आहेत त्यांना जे काही नियमोचित कारवाई असेल ती यामध्ये केली जाईल. जवळजवळ एकशे पंचावन्न कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली आहे. तीनशे दोन पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु त्यातील काही पद रिक्त झाल्यामुळे आम्ही शासनास पुन्हा एकदा ही जी रिक्त झालेली पदं आहेत ती भरण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. त्याचबरोबर तीनशे पंधरा सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना आतापर्यंत लाडबागेच्या याच्यामध्ये नियुक्ती देण्यात आलेली आहे. उर्वरित सुद्धा जी पदं आहेत ते लवकरच एक आठवड्यात आम्ही त्यांना जवळजवळ आमच्याकडे साठ पासष्ट सध्या अजून उपलब्ध आहे ते तात्काळ आम्ही आठवड्यामध्ये निकाली काढण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि जवळजवळ चौऱ्याऐंशी अनुकंपाधारक यांना सुद्धा मागच्या वर्षी नियुक्ती देण्यात आली आहे. त्याचबरोबर शासनानं दोन हजार पाच नंतर जी आपली राष्ट्रीय पेन्शन योजनेची योजना राबवलेली आहे त्यामध्ये बऱ्याच आपल्या कर्मचाऱ्यांचे त्यांचं जे योगदान जे आपल्याला न्यू पेन्शन स्कीमचं जे ट्रस्ट असते ते ऑनलाईन जमा केलेलं नव्हतं, त्यापैकी जवळजवळ पंचवीस कोटीचं योगदान हे मागच्या वर्षी सेवकांच्या ऑनलाईन खात्यावर जमा केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना जो येणारा जो परतावा आहे तो त्यांना मिळेल आणि त्यांचं जो होणारं नुकसान होतं ते यापुढे थांबणार आहे. त्याचबरोबर सातशे सहा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना बावीस कोटींच्या अर्जित रजेच्या रकमांचे वितरण करण्यात आले आहे. Marathi भाषा संवर्धनासाठी विविध उपक्रम यावर्षी राबवले गेलेले आहेत. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन Solapur महानगरपालिका नागरिकांना उत्तम सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. उत्पन्न व खर्चामध्ये संतुलन राखत शहराच्या विकासासाठी सर्वांगीण योजना आखल्या जात आहेत.
नागरिकांच्या ज्या काही सू सूचना असतील, ज्याच्यामुळं आपल्या वेगवेगळ्या सेवा आहेत ज्याच्यामध्ये आम्हाला सुधारणा करता येऊ शकते, ज्यामुळं आपल्या नागरिकांना सेवा अधिक चांगल्या पद्धतीने देता येईल, अशा कोणत्याही सूचनेसाठी आम्ही आपल्या आपल्या सूचनांचं स्वागत आहे. तुम्ही आम्हाला प्रत्यक्षात भेटून किंवा लेखी. आज मी एक मेच्या निमित्तानं सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की कुठलीही आमची सेवा आहे ज्याला इतर शहरात, आपल्या राज्यामध्ये इतर ठिकाणी किंवा देशामध्ये जर काही आपल्या प्रक्रियेमध्ये बदल करायचा असेल ज्याच्यामुळं नागरिकांना अधिक सुलभतेनं कुठल्या टेक्नॉलॉजीचा वापर असेल, शासनाची जो भर आहे आपला आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यावर भर आहे, त्याचा सुद्धा आपल्याला कसा वापर करता येईल याचा सुद्धा आम्ही विचार करणार आहोत. या संदर्भात कोणतीही सूचना नागरिकांची असेल तर त्यांनी आम्हाला नक्कीच प्रत्यक्षात भेटून किंवा मग आम्हाला लेखी जरी कळवली तर नक्कीच त्याचा आम्ही विचार करू आणि आपल्या सहकार्याने आपल्या Solapur शहराला अधिक स्वच्छ, सुंदर आणि प्रगतशील बनवूया. पुन्हा एकदा Maharashtra चा स्थापनेचा वर्धापन दिन व कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.